KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
उमरगा बार विधिज्ञ मंडळ अध्यक्षपदी कोथिंबीरे तर सचिवपदी बिराजदार यांची निवड. बार कौन्सिल रणधुमाळी निवडणूक दोन हजार चोवीस. उमरगा तारीख सहा येथील विधिज्ञ मंडळाचा सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी विविध पदासाठी दिनांक पाच ऑगस्ट वार सोमवार रोजी सकाळी दहा ते चार या वेळेत निवडणूक प्रक्रिया पार पडली. विधिज्ञ विकास मित्र मंडळ पॅनल उमरगा व परिवर्तन पॅनल विधिज्ञ मंडळ उमरगा अशा दोन पॅनल वेगवेगळ्या जाहीरनामा घेऊन निवडणूक मैदानात उतरले होते. या निवडणुकीत एकूण तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. अध्यक्षपदासाठी दोन, उपाध्यक्षपदासाठी दोन, सचिवपदासाठी दोन, सहसचिवपदासाठी चार, कोषाध्यक्षपदासाठी तीन असे एकूण तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात होते. एकूण एकशे पंच्याहत्तर मतदानापैकी एकशे चौसष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्र्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान झाला. या निवडणुकीत विधिज्ञ विकास मित्र मंडळ पॅनल उमरगा या पॅनलचे सहसचिव पदाचा उमेदवार वगळता इतर सर्व उमेदवार विजयी झाले, तर परिवर्तन पॅनल विधिज्ञ मंडळ उमरगा या पॅनलचे सहसचिवपद उमेदवार विजयी झाले, तर उर्वरित उमेदवारांचा सुपडा साफ झाला. विधिज्ञ विकास मित्र मंडळ पॅनल उमरगा या पॅनलच्या वतीने वर्चस्व राखत चार जागावर विजय खेचून आणले. अध्यक्षपदी ॲडव्होकेट मोहन प्रेमनाथराव कोथिंबरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मल्हारी नारायणराव बनसोडे, सचिव ॲडव्होकेट शिवाजी शंकरराव बिराजदार, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा माधवराव पाटील यांनी या निवडणुकीत बाजी मारली. तर परिवर्तन पॅनल विधिज्ञ मंडळ उमरगा या पॅनलच्या एकमेव उमेदवाराला विजय खेचून आणण्यात यश मिळाला. या पॅनलच्या उमेदवार ॲडव्होकेट भाग्यश्री बिभीषण गुंड पवार या सहसचिवपदी निवडून आल्या. सायंकाळी निकालानंतर न्यायालय परिसरात जल्लोषमय वातावरणात विजयी उमेदवाराचे सत्कार करण्यात आला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणूक प्रक्रियेसाठी ॲडव्होकेट जे बी शेख निवडणूक अधिकारी म्हणून तर ॲडव्होकेट एस एस सुरवसे सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. उमरगा विधिक मंडळाच्या सहकार्याने निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.